भाषा टिकण्यासाठी तिची लिपी टिकणं फार आवश्यक असतं. पण काही लिपींचं लिखाण हे काळाच्या ओघात मागे पडत चाललंय असंही आपण बघतोय. पण साताऱ्याच्या विजयनगर शाळेतल्या मुलांना मोडी लिपी वाचायला लिहायला शिकवलं जातंय. विद्यार्थ्यांसाठी हा एक वेगळा प्रयत्न करणाऱ्या शिक्षकांच्या कष्टाची ही चांगली बातमी बघूया.
सध्याच्या काळात मराठी भाषा टिकवण्यासाठी भरघोस प्रयत्नांची गरज असल्याचं मत अनेक अभ्यासक व्यक्त करतात. पण साताऱ्याच्या जिल्हा परिषद शाळेत चक्क मराठी भाषेची जुनी लिपी मोडी लिपी शिकवली जाते. साताऱ्यात विजयनगर शाळेतली मुलं मोडी लिपी लिहितात, वाचतात आणि पर्यायाने त्यातच आपलं भविष्य घडवण्याचंही स्वप्न पाहतायत.
जाधव सरांनी मला मोडी लिपीचं लेखन व वाचन शिकवले. आता मी पूर्वीच्या काळातील जुने पत्र व उत्तम वाचू शकतो. मला मोडी लिपी शिकण्याचा भविष्यात खूप फायदा होणार आहे. मला मोडी लिपी खूप खूप आनंदी जाते.
मोडी लिपी शिकल्यामुळे मला इतिहासात संशोधन करण्यात येणार आहे, म्हणून मला मोडी लिपी आवडते.
खरं तर माण तालुका म्हणजे दुष्काळी तालुका ही ओळख, पण याच तालुक्यातले विद्यार्थी गावातल्या मराठी शाळेत मराठी भाषेची जुनी लिपी शिकतायत आणि जपतायत. त्यामुळे याच तालुक्याची भविष्यातली ओळख मराठी भाषेची लिपी जतन करणारा अशी झाली तर काही वावगं ठरणार नाही.
आमच्या जिल्हा परिषद शाळा विजयनगर पर्यंती, तालुका माण, जिल्हा satara या शाळेतील दुसरी ते चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही एक अभिनव प्रयोग सुरू केला आहे. तो प्रयोग म्हणजे दुसरी ते चौथीच्या सर्व विद्यार्थ्यांना मोडी लेखन आणि वाचन हे कौशल्य आम्ही विद्यार्थ्यांमध्ये रुजवलं आहे.
1960 पूर्वी ही मोडी लिपी महाराष्ट्रात शालेय शिक्षणात शिकवली जायची, मात्र छपाईच्या समस्येमुळे ती बंद करावी लागली. पण बालाजी जाधव यांच्यासारख्या कल्पक शिक्षकांनी आपल्या विद्यार्थ्यांना भविष्यात इतिहास संशोधक होता यावं, अनुवादक म्हणून करिअर करता यावं या हेतूने तंत्रज्ञानाच्या सहाय्याने ही लिपी शिकवली.
इतिहासाची असणारी ही लिपी आम्ही आमच्या विद्यार्थ्यांना इतर भाषा आपण ज्या पद्धतीने शिकतो त्याच पद्धतीने शिकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मुलांना इतिहासातील संशोधन करता यावं, अनुवादक म्हणून त्यांना आपलं करिअर करता यावं, यासाठी प्रामुख्याने खरं तर मोडी लिपी शिकवण्याचा आम्ही मानस केला होता. आणि सोबतच मुलांना आम्ही सुरुवातीला मुळाक्षर, त्याच्यापासून तयार होणारे शब्द, कान्याचे, वेलांटी, उकाराचे शब्द, दोन अक्षरी शब्द, तीन अक्षरी शब्द आणि हळूहळू त्यापासून वाक्य बनवण्याचं प्रशिक्षण सुद्धा मुलांना दिलं. हे सर्व तंत्रज्ञानाच्या साहाय्याने आम्ही शिकून घेतलं आणि आता इतिहासातले दस्तऐवज असू मुलं ऐकून सुद्धा मोडीतली वाक्य सुंदरपणाने लिहितात.
खरं तर मोडी लिपी आत्ताच्या काळातही वापरता यावी अशी आग्रही मागणी होताना दिसते आणि त्यासाठी मोडी लिपीची काही वैशिष्ट्यही सांगितली जातात. ती वैशिष्ट्ये कोणती हेही आपण बघूया. मोडी लिपी हात न उचलता लिहिली जाते. मोडी लिपी वेगानं लिहिणं सोपं जातं. शब्दांची लघुरूपं वापरून कमीत कमी ओळीत सारांश लिहिता येतो. अक्षरांची वळणं गोलाकार असतात. अक्षराचा काना खालून वर जात असल्याने पुढचं अक्षर चटकन लिहिता येतं. प्रत्येक अक्षराची सुरुवात आणि शेवट डोक्यावरच्या रेषेवर होतो. काही अभ्यासकांच्या मते जर मराठी भाषेचं मूळ असलेली मोडी लिपी जर पुन्हा वापरात आणली गेली तर मराठी भाषेचा प्रभाव वाढेल. शिवाय कोणतीही भाषा लिखित स्वरूपात शाबूत राहिली तर ती चिरकाळ टिकते. त्यामुळे भाषेची लिपी टिकणं महत्त्वाचं आहे आणि हीच प्रगल्भ जाणीव मनात ठेवून या विषयावर महाराष्ट्र शासनानेही शाश्वत पाऊल उचलणं आवश्यक आहे. आपल्या वैभवशाली भाषेच्या जतनासाठी शिक्षक, विद्यार्थी आणि पालकही पुढे आलेत. असाच संस्कृती जपण्याचा प्रयत्न सर्वांकडून होणं अपेक्षित आहे. साताऱ्याहून साई सावंतसह रिद्धी म्हात्रे, Pudhari News.